अमरावती जिल्ह्यातील तळेगाव दशासर येथे शेतकऱ्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गाडीला काळे झेंडे दाखवून तीव्र निषेध व्यक्त केला. यवतमाळ येथील सभा आटोपून उपमुख्यमंत्री पवार यांचा ताफा अमरावतीकडे येत असताना ही घटना घडली. विशेष म्हणजे सकाळपासून अमरावतीच्या विविध भागात पावसाची संततधार सुरू असतानाही शेतकऱ्यांनी अक्षरशः पावसात उभे राहून आपल्या मागण्यांसाठी हे आंदोलन केले. सरकारने तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरूच राहील असा स्पष्ट इशारा आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी दिला आहे. शेतकऱ्यांच्या या आंदोलनामुळे कर्जमाफीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पाऊस आणि थंडीची पर्वा न करता शेतकऱ्यांनी केलेल्या या आंदोलनाची चर्चा जिल्ह्यात जोरदार सुरू आहे.